जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे. बघा, एम पी एस सीचा मोठा निर्णय आहे. एम पी एस सीने मोठा निर्णय घेतलेला आहे. लाखो उमेदवारांना यातून आता दिलासा मिळणार आहे. काय दिलासा आहे? तर आता एम पी एस सीच्या तरुणांना वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली आहे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग आता ती माहिती बघूया. बघा, राज्य लोकसेवा आयोगाच्या म्हणजे एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी माहिती आहे, दिलासादायक माहिती आहे. एम पी एस सीच्या भरती वयोमर्यादेत एक वर्षांची वाढ करण्यात आलेली आहे. एका वर्षाची वाढ झालेली आहे. त्यामुळे वयोमर्यादा उलटायच्या उंबरठ्यावर असलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश संपादन करण्यासाठी आणखीन एक वर्ष मिळालं आहे. म्हणजे सध्या आता जर तुमचं वय बसत नसेल, वयोमर्यादा संपली असेल तर तुम्हाला आणखी एक वर्ष मिळणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होणार आहे, दिलासा मिळणार आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या म्हणजे एम पी एस सीच्या राज्य शासकीय सेवेतील विविध पदांच्या भरतीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत एक वर्षाने वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. वयोमर्यादा ओलांडल्याने नोकरीपासून अनेक तरुणांना वंचित राहण्याची चिंता असते, वंचित राहावं लागतं. त्यामुळे अशी चिंता लागलेल्या लाखो उमेदवारांना आता हा मोठा दिलासा आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता म्हणजेच मराठा समाज यांच्यासाठी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची प्रक्रिया सुरू असतानाच एम पी एस सीने पदभरतीच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या होत्या. त्या जाहिरातीत अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांचे काय होणार? आता हे विशेष बाब म्हणून आपण ह्याच्याकडे संधी बघू शकतो की बाबा काय, तर आता एम पी एस सीच्या एक जानेवारी ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या पदभरतीसाठी ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आणि ज्यांच्या निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही अशा जाहिरातींसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांना विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी देण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. म्हणजे एक जानेवारी ते वीस डिसेंबर या दरम्यान एखादी जागा सुटली असेल, नोकरी सुटली असेल आणि काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये वयामुळे अर्ज भरता येत नसतील तर त्यांना आता पुन्हा त्यासाठी अर्ज भरता येणार आहेत. याच्यामध्ये काय आहे, ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत आणि ज्यांची निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही त्यांना या याचा लाभ होणार आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा समावेश करण्याचे आदेश सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यानुसार पदभरतीची पदसंख्या व आरक्षण नमूद करून सुधारित जाहिराती प्रसिद्ध कराव्या प्रसिद्ध करण्यास आयोगाला दोन हजार चोवीसच्या नियोजित वेळापत्रकापेक्षा विलंब झाला आहे. वयोमर्यादा ओलांडल्याने उमेदवार अर्ज करू शकन शकत नव्हते, त्यांना या निर्णयामुळे आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता बघा, अराखीव खुला गट वयोमर्यादा काय आहे? को आता नवीन ह्याच्यानुसार वय वाढवलं, एक वर्ष वाढवलं तर किती वयापर्यंत अर्ज करू शकतात, वयोमर्यादा काय आहे? अरा अराखीव म्हणजे खुला ओपन यांच्यासाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीय किंवा अनाथ त्रेचाळीस वर्षीय जास्तीत जास्त. प्रावीण्यप्राप्त खेळाडू अराखीव खुला त्रेचाळीस, मागासवर्गीय अनाथ त्रेचाळीस, माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राज राजदिष्ट अधिकारी यांसाठी अराखीव खुला त्रेचाळीस, मागासवर्गीय आणि अनाथ यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग उमेदवारांना पंचेचाळीस वर्ष, म्हणजे इतकी वयोमर्यादा आता त्यासाठी वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे अशांना आता या निर्णयाने एक संधी मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्याकडे जर एका वर्षाची जरी संधी असेल तर तुम्ही आता ही संधी सोडू नका. एका वर्षात तुम्ही जीवनाचं सोनं करून टाका अशी वयोमर्यादा आहे. याचा स्क्रीनशॉट सुद्धा मी इथं तुम्हाला देतोय, तुम्हाला कळेल की कोणत्या जातीसाठी किती वयोमर्यादा आहे ते. तर अशा प्रकारे हे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जे जे खचलेले आहे, जे वया वय संपल्यामुळे आता गावाकडे गेलेले आहे, त्यांनी एम पी एस सीचा अभ्यास सोडून दिलेला आहे, त्यांना पुन्हा सांगा तुझ्याकडे आणखी एक वर्ष आहे, वय वय तुमची तुझं अजून संपलेलं नाही, तुझं वय वाढवून देण्यात आलेलं आहे, त्यामुळे तू खचू नको, शेवटच्या वर्षात जीवनाचं सोनं कर. हे आहे ती सुद्धा संधी सोडू नको, कारण एकदा वय संपलं की संधी नसते, पण आता वय वाढलेलं आहे, त्यामुळे वयाच्या संधीचं सोनं करू द्या. वय वाढवलेलं आहे, राज्य सरकारने फार मोठा निर्णय घेतलेला आहे. होऊ शकतं तुमचं जर लक असेल, तुमचा चांगला अभ्यास असेल आणि तुमची नशीब चांगला असेल, प्रयत्न चांगले असतील, अभ्यास चांगला असेल, तर सगळ्या गोष्टी जुळ जुळून आल्या तर शेवटच्या वर्षात सुद्धा तुम्हाला एका वर्षात सुद्धा तुमचं कल्याण होऊ शकतं. तर आम्हाला कमेंट करून सांगा तुमचं वय संपलंय का, तुम्हाला अजून किती वर्ष वय आहे, हा तुम निर्णय तुमच्यासाठी कसा आहे ते, त्यामुळे याचा तुम्हाला फायदा होईल. आणि आम्हाला पण आमचे वाचक, माझे प्रेक्षक कोणते कोणते आहेत का, त्यांचा त्यांच्या अडचणी काय आहेत, माझे प्रेक्षक कसे पाहतात, मला कसा रिस्पॉन्स करतात, हे सुद्धा आम्हाला तिथं कळेल. त्यामुळे आपलं one to one connection communication होईल आणि तर आपलं रिलेशनसुद्धा चांगलं होईल. मी अधिक अधिक जास्त प्रकारची चांगल्या प्रकारची माहिती मी तुम्हाला देऊ शकेन. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. या सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे त्याचं संधीचं सोनं करा, गोरगरिबापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.